नमस्कार, जय शिवराय, सुप्रभात मित्रांनो. राजगड ते रायगडच्या भेटीनंतर आज आपण एक नवीन प्रवासासाठी आलो आहे, ते म्हणजे गणपती गडद. आजची वारी कुठल्याही गडदुर्गाची नाही आहे, एक लेण्या बघायला आलो आपण गणपती गडदच्या. आणि हा ऑफबीट ट्रेक आहे, जास्त वर्दळ नाही इकडे लोकांची, एकदम एकदम शांतता आहे. आता मी गणपती गडाच्या बेस विलेजला आहे, सोनावळे गाव आहे, त्या गावात आहे. आता आलो आहे, नऊ वाजलेत. आता थोड्या वेळात मी माझा ट्रेक चालू करेल. गाडी पायथ्याशी लावली इथे, ही आपली गाडी लागली. आणि इथे भोईर दादा म्हणून आहेत, ते जेवणाची सोय करतात. आपण आता आता त्यांच्या घरी नाश्ता. आपण सोनावळे गाव जे गणपती गडाच्या पायथ्याशी गाव आहे, आणि मी आता मी आता नरेश दादा भोईर आहेत त्यांच्याकडे मी थांबलो आहे.
सोनावळे गाव.
ते गावात जे काही ट्रेकर मंडळी येतात त्यांची चहा नाश्ता जेवणाची सोय करतात. तर मी दादा तुम्ही काय सांगाल?
आपल्याकडे आपण येथे पंधरा वर्ष ही सोय करतोय आणि आपल्याकडे अनेक ट्रेकर्स येतात, मोठमोठे ग्रुप्स येतात, शंभर दीडशे पन्नास अशा प्रकारचे ट्रेकर्स येतात मुंबईहून, पुण्याहून, आणि आपण त्यांची नेहमी सोय करतो, जेणेकरून त्यांची इथे आल्यानंतर त्यांना कोणत्या प्रकारची दुरवस्था होऊ नये, त्यांना सगळ्या प्रकारचा आनंद आणि एन्जॉयमेंट भेटावी, जेणेकरून ह्या आपल्या गडद लेणीला त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, त्यासाठी आपण त्यांना नाश्ता प्रोव्हाइड करतो, जेवण प्रोव्हाइड करतो. कधी कधी नाईट स्टे आपल्याकडे अस राहिले तरी ते आपण ते प्रोव्हाइड करतो आणि गडद लेणीवर जरी राह राहिले नाईट स्टेला तरी आपण त्यांना जेवण वगैरे प्रोव्हाइड करतो. परंतु तसे आपण त्यांना सर्व्हिस देतो. आणि
किती वाजले? टायमिंग किती आला? सव्वा नऊ. सव्वा नऊ वाजलेत. आता आपण ट्रेक आपला चालू करतोय. भोईर दादा आपल्याला थोडक्यात वाट दाखवणार आहे. चला आपण निघूया. चला तुम्ही चला पुढे. त्यांच्या घरापासूनच वाट आहे ले, लेण्यांकडे जायला. एक ओढा लागला आपल्याला. ये चप्पल लावून दे.
तुम्ही आता जावा तिथे चहा वगैरे घ्या, माझ्याकडनं फ्री तुम्हाला चहा.
हा.
हा, नाही नाही तसं नाही.
आणि मी येतो, यांना सोडतो इथे आणि वाटीत देतो.
अच्छा.
जावा तुम्ही तिथं बसा.
मग मला एक सांग, वन खात्याच्याकडे इकडनं जातो का इकडनं मधल्या फाट्याने जातो?
काय
तर आम्ही आता जेव्हा उतरत होतो ना, तेव्हा काही लोक सगळी वन खात्याचं काहीतरी त्यांना चेकपोस्ट लागलं.
आता वर जातो. लागलंच नाही.
म्हणलं कोणतं बाबा, आम्ही तर कधी बघितलं नाही ते.
हे वन खात्याचे जे आहे ना गेट.
वन खात्याचा गेट लागला असेल तुम्हाला, गेट
हा
हा गेट लागलं.
लागला का?
हा.
हा
गेट आहे तेच ते त्यांना चेकपोस्ट लागलं का गे वन खात्याचा?
नाही
हा, ते चेकपोस्ट, ते चेकपोस्ट म्हणत होते.
त्याही पावती फाडली का?
नाही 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 नाही.
पावती फाडली.
ते नाही माहिती आम्हाला. ती लोक चढत होती ना, पण ते असं म्हणजे आपला तो फाटा आहे बा, असं मध्ये ते जाळी टाकून बांध गेले तिकडनं खालती.
ते ती लोक आमचं नाही. दाखवून तिकडं फाटा आहे बघ.
रामपूरकडनं पण तिथनं पण गेट आहे वन
हा.
पण तिकडे
खात्याचं,
नाही इथे.
चौकी आहे का वन खात्याची?
चौकी तिथे आहे.
रामपूरच्या साईडला. हा, मग ते रामपूरवरूनच आले होते.
हा, मग त्यांनी पावती बिवती फाडली असेल. तिथे वन ऑफिसर असतात, ते कधी पावती फाडतात कधी नाही फाडतात, त्यांच्या मूडवर असतं.
हा हा हा. अच्छा. कधी नाही पाहिजे. बरोबर आहे, बरोबर.
आता हे काय झालं माहिती आहे, हे भीमाशंकरच्या अभयारण्यामध्ये विभागलं गेलंय.
अच्छा अच्छा, बरोबर
हा,
इथे हद्द आहे त्यांची, भीमाशंकरचं अभयारण्य वाढत चाललंय आता, म्हणजे
बरोबर. अच्छा अच्छा.
हा, चांगलं आहे, चांगली गोष्ट.
त्यांनी हद्द इकडे वाढवली.
अच्छा.
ते वन्यजीव मध्ये आता हे हे आता काही दिवसांनी वन्यजीव मध्ये जाईल. ते चांगलं आहे ऍक्च्युली मध्ये.
हा, म्हणजे मग गुहे चढण्याला बंदी लावणार लोकांच्या.
ते ऍक्च्युली मध्ये ते आता ते थोडं सेव्ह मध्ये जाईल. म्हणजे याच्यापूर्वी काय व्हायचं, आमची गावाला लोक तोडायची.
हा.
हा.
बर.
आता काय झालं, कंपाऊंड झालं पण तोडणं कमी झालंय. आता जंगल मस्त आलंय.
तोडणं कमी.
जंगल चांगलं.
आता हे पाच वर्ष जंगल झालंय.
खरंय.
आता ह्या कंपाऊंडला किती वर्ष आले? कोरोनाच्या दरम्यान झाले ते, म्हणजे पाच वर्ष आले.
अच्छा. तर लोकांना बंदी नाही केली म्हणजे झालं की नाही जायचं लोकांनी.
नाही नाही, आपल्याला बंदी करणार ते.
हा
आपल्याला बंदी त्यांनी पहिल्या वर्षी केली ती, पण गाववाले भांडले आणि पर्यटकांनी पण रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी पुन्हा
हा हा. बरोबर.
हा बस.
चालू केले. शेवटी
गाववाला आणि पर्यटक एवढ्या दोघांना ठेवा बस.
आणि कसं आहे, म्हणजे माझं असं मत आहे ना की गाववाल्यांना जर त्यातून काही हे मिळालं, व्यवसाय वगैरे, तर त्यांना फायदा आहे ना, वाचवलंय जंगल.
नाही ना, व्यवसाय आहे ना गावाला ना भाव. आणि आणि पर्यटक तुमच्या जंगलाला जंगलाला काय त्रास देणार आहेत?
काहीच नाही, काय फक्त हा तेवढं करायचं की काही जणांना काय चुकरीपणा करतात, ते ब्लूटूथवर गाणी जोर जोरात लाव, कचरा फेक, त्यांना मात्र जरा दाबायचं.
ते शांत आहेत आपले, जातात येतात डिसिप्लिन मध्ये. तेवढंच. हा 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 ते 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 थोडं वन्यजीवांना त्रास होतो.
हा, ते ते केलं पाहिजे.
आणि दारू पिऊन तिथे बाटल्या नाही फोडल्या पाहिजे.
बाटला नाही, सगळ्यात
नाही, दारू नाही.
नाही तर हे काय
हा.
महत्वाचं बाबा.
हे नाही, बोगस ट्रेकर येतात ना, बोगस ट्रेकर तेच दारू पितात आणि बस
हे हे सगळे
बर.
भेटलेला बाटला तिकडे कचरा करतात.
आणि आणि तेच ते स्पीकर पण तेच लावतात.
छपरीपणा करतात. हा, आणि उपद्रव होतो
हा हा नाही, जे कसं
हा.
इतरांना त्यामुळे, जे जेन्युइन
आहे माहितीये का?
निसर्ग कशासाठी आहे?
उपद्रव होतो.
निसर्ग कशासाठी आहे?
नाही नाही, तुम्हाला सांगतो कसं माहितीये का,
तो एकांत पाहिजे म्हणून.
येस.
शहरी वातावरणामध्ये आपण हे सगळं वाजवतो,
स्पीकर काय घरी टाकू
अहो
सगळं एन्जॉय करतो.
शकतो, कशाला इकडे येतो?
ऍक्च्युली कसं आहे माहितीये का,
काहीतरी एकांत पाहिजे म्हणून आपण इथे येतो
खरंय,
हे बघा तुम्हाला सांगतो,
ना.
व्हेरी ट्रू, व्हेरी ट्रू.
हे बघा तुम्हाला सांगतो, ऍक्च्युली कसं आहे, जो जो खरा ट्रेकर नाही ना तोच वात्रटपणा करणार, आणि जो खरा ट्रेकर आहे ना तो कधीच वात्रटपणा करणार नाही.
खरंय खरंय. नाही करणार. खरंय, सत्य आहे, खरंय
हे हे सत्रिकाल सत्य आहे. खरं बरोबर ना?
त्यांना कचरा स्वतःसोबत खालती घेऊन जाणार, कचरा
खरंय.
हा,
सोडणार नाही.
असेल तर उलट तिकडे काही चांगलं काम करेल जेन्युइन ट्रेकर, की चला
नाही सोडणार तो.
हम्म.
हा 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 आणि जेन्युइन ट्रेकर एकमेकाला हेल्प करणार,
त्याच्याने होईल तेवढं बरं काम करू.
हो हो.
तो कधीच कधीच चुकीचं डायरेक्शन करणार नाही.
खरंय.
नाही नाही.
का तुम्ही जाऊन बसा, मी येतो तिकडे.
येस येस, चलेगा चलेगा चला.
हो हो, या या.
हम्म. पावसाचा जोर खूप वाढ वाढलाय आणि आपण आता चालतोय, खूप निवांत चाललोय आम्ही, निसर्गाचा आनंद घेत घेत.
खूप वेळाच्या चालीनंतर आपण आता एका मूळ वाटेला लागलोय गणपती गडाच्या. मी सोनावळे गावातना ट्रेक चालू केला होता, पण सोनावळे गावच्या व्यतिरिक्त दुसऱ्या गावातून पण वाट आहे गणपती गडातला येणारे. हे तुम्ही बघू शकता समोर हा एक रूट आहे, हा एक रूट आहे. आपण ह्या रूटने जाणार आहे. शेवटी मला वाटतं दोन्ही एकाच ठिकाणी मिळतात आहे. आपल्याला वाटतं की इकडून तिकडून, असं काही नाही आहे. आपल्याला टर्न मारायचंच आहे त्या रूटला.
आता पुढे गेट लागेल, गेटच्या नंतर आहे ना आपण पायवाट आपली सीधा आहे, फक्त राईट नाही घ्यायचा, मधला रस्ता घ्यायचा.
हां, ओके.
राईट अँड लेफ्ट घ्यायचा नाही, मधला रस्ता घ्यायचा आहे.
हां, मधला रस्ता आहे.
मधला रस्त्याने गेलो ना आपण, वरती चढताना पण मधला रस्ता घ्यायचा. पुढे पण असं एक राईट येतो जो दरीमध्ये जातो, तो दरीमध्ये जायचं नाही आपल्याला, आपल्याला मधला रस्ता घ्यायचा आहे.
हां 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 चालेल.
मधल्या रस्त्याने आपण वरती चढायचं.
ओके.
चढायला एकदा तुम्ही लागले ना तर मग तुम्ही क्लिअर आहे, तुम्हाला एकच वन वन एकच आणि एकच रस्ता आहे, पुढे काय दुसरा रस्ता नाही आहे.
हां, ओके, ठीक आहे.
त्यामुळे तुम्ही डायरेक्ट वरतीच पोहोचणार व्यवस्थित लेणीवरच.
चालेल चालेल चालेल. ते जेवणाचं आपण मला वाटते हां कॉल करतो, बरोबर.
तसं कॉल करा ना,
ठीक आहे, चालेल, कॉल करतो.
कॉल करा ना, मी तुम्हाला एक फोटो दाखवतो.
चालेल. दादांनी आपल्याला रस्ता सांगितला आहे, त्याप्रकारे आपण आता जाणार आहोत. ते आता परती येते, माघारी निघताय आम्हाला. अर्ध्यापर्यंत त्यांनी वाट दाखवली आणि आता आम्ही निघतोय. गावापासून काही अंतरावरच, म्हणजे दहा बा दहा ते पंधरा मिनिटाच्या चालीनंतर आपल्याला गेट लागतो. त्या गेटने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. समोर मी तुम्हाला तो गेट दाखवणार आहे. हे बघा, ह्या गेटने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. एकदम घनदाट जंगल आहे. आणि मला एक गोष्ट सांगायची वाटते, ती म्हणजे हल्ली अंधारबनचा ट्रेक खूप फेमस झाला आहे. लोक तिकडे एवढी गर्दी करतात की तिकडे <laughs> बंद करेपर्यंत आता वेळ आले. पण काही ट्रे सह्याद्रीमधले काही ट्रेक असे आहेत तिकडे तुम्ही जाऊ शकता, ए, गर्दी कमी आहे. त्यातलाच एक गणपती गडाचा ट्रेक आहे, आपण जातोय तिकडे. हा वरून जो धबधबा येतोय, हा जो धबधबा येतोय हा पूर्ण असा खाली जातो. आपल्याला हा सरळ पार करायचा आहे आणि पुढे पाऊल वाट लागते, सांभाळून.
समोर वाट दिसते का? या वाटेने आपल्याला जायचं आहे. हे हा ओढा आपल्याला क्रॉस करून पलीकडच्या रोडला जायचं आहे. खाली पाण्याचा फ्लो जास्त आहे, आपण वरून जातोय. एकदम जबरदस्त व्ह्यू आहे. फायनली आपण लेण्यांजवळ आलोय. एक खडी चढाई करून समोर आपल्याला वॉटरफॉल दिसतोय. हा इकडे या लेण्यांचा भाग आहे जो समूह. हा एक पाईपवाला पॅच आहे समोरचा, असं पाईपाच्या दिशेने जाणार, फिरून जाणार आहे आपण. समोर धबधबा पडतोय, तर आपण पुढे जाऊया जरा. या भागात जरा सांभाळून जायचं आपल्याला थोडं स्वतःला. एकदम सुंदर गणपतीगडाच्या या लेण्या जेवढ्या सुंदर तेवढ्याच कठीण पण आहे. इथे पोचणं म्हणजे थोडं कठीण आणि रिस्की आहे, त्यामुळे सांभाळून यायचं सगळ्यांनी. पाण्याचा फ्लो वाहतोय, आपल्याला हा क्रॉस करायचा आहे समोर. अथक परिश्रमानंतर फायनली आपण लेण्यांच्या जवळ पोचलोय. बघू शकताय बघा, एकदम छान सुंदर नयनरम्य. काही गर्दी नाही या ठिकाणी, एकदम रिलॅक्स मध्ये. त्या भागात जरा सांभाळून यायचं, तिथे पूर्ण ड्रॉप आहे खाली.
गुफा, हे पाण्याचा टाक आहे. वॉटर रॅपलिंग चाललंय इथे. गणपती गडात मधली मुख्य जी लेणी आहे तिथे गणपतीच्या मूर्त्या आहेत, तिथे आपण आता आलोय. बघू शकता हे जे खांब आहेत याच्यावर कोरीव नक्षीकाम आहे. हे सगळं समोर गणपती बाप्पाची मूर्ती आहे. जवळ जाऊया आपण. गणपती बाप्पा मोरया, या सगळ्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. नमस्कार. असा धबधबा पडतोय आणि खाली रॅपलिंगचं रॅपलिंग चाललेली आहे, वॉटर रॅपलिंग म्हणतात त्याला. शेवटच्या लेणीच्या इथे आपण जाऊया, जरा बघूया. स्टेसाठी एकदम परफेक्ट जागा आहे. टेंट वगैरे इथे लागेल, माझ्या अंदाजे दोन टेंट लागतील या भागात. हे दिसतंय हे एकंदरीत पाण्याच्या टाक्यासारखं दिसतंय. पुढे जाऊ जरा. हा कुठे कुठे? नाही नाही पाणी नाही, नाही पाणी नाही. हे पण एक नंबर प्लेस आहे. तुम्हाला मी गणपती गडाच्या लेण्यांचा जो समूह आहे तो पूर्ण प्रॉपर व्ह्यू दाखवतो, बघा तुम्ही. एकदम क्लास हा पूर्ण लेण्यांचा समूह आहे आणि वरून धबधबा पडतो.
पूर्ण गणपती गडाची ट्रिप आपली पूर्ण झाली आणि आपण आता उतरायला घेतलंय. अर्ध्यापर्यंत आपण आलोय, थोडं अंतर बाकी आहे, ही वाट आहे. तर बेसला जाऊन व्हिडिओचा एंड करू, तोपर्यंत आपण चालत राहूया. आपण आता उतरतोय, थोडंसं अंतरावर आलो मी आता आणि थोड्या वेळासाठी थांबलोय. ज्या ठिकाणी मी थांबलोय त्या ठिकाणावरून तुम्हाला मी काही डोंगररांग दाखवतोय, आहुपे घाटाची आणि गोरखगड आणि लेणी गणपती गडाची. तुम्ही बघू शकताय समोर हा जो समोर जो डोंगर दिसतोय हा आहुपे घाटाचा भाग आहे आणि ह्या साईडला इथे आपण झूम करून बघूया, गोरखगड तुम्हाला दिसेल. थोडा बुरकट झाला आहे बघा. ह्या भागात गोरखगड आणि मच्छिंद्रगड आहे आणि हा आहुपे घाटाचा भाग. इकडे पुढे आलो की गणपती गडाच्या लेण्या आहेत ह्या. आणि आपण डाव्या हाताला अजून वळलो की हा, हा जो भाग आहे समोरचा, ही डोंगररांग पुढे गेली आहे की नाणेघाटाला जाते, जीवधन नाणेघाट या भागात. जर वाटा माहीत असतील तर तुमचा तुम्ही हा रेंज ट्रेक पण करू शकता. आपण आता उतरतोय, चला निघूया. पाण्याची बॉटल. गणपती गडचा ट्रेक आपला पूर्ण झाला आहे आणि गणपती गडद या लेण्यांबद्दल थोडक्यात माहिती जाणून घ्यायची झाली तर ठाणे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुका सोनावळे गावामध्ये या लेण्या आहेत. आणि ही जी डोंगर रांग आहे गणपती गडाची ती नाणेघाट हा जो परिसर आहे त्या नाणेघाटाच्या परिसरातून जो पूर्वी जो व्यापारी मार्ग होता नाणेघाटाचा, जो त्या व्यापारी मार्गावर जी प्रवाशांची ये जा व्हायची, तर ह्या प्रवाशांच्या विश्रांतीसाठी हे गणपती गडाचे ठिकाण त्या काळात होतं. आणि आहुपे घाट हा जो परिसर आहे, गोरखगडचा परिसर, या परिसर हा ह्या भागातला जवळचाच भाग आहे. तुम्ही एक डाव्या हाताला जर बघितलं ह्या बाजूला तर नाणेघाटाचा परिसर आहे, मध्ये गणपती गडद आहे. ह्या बाजूला आपण गेलो तर गोरखगड, आहुपे घाट हा जो परिसर आहे. मग एक उदाहरणार्थ एकंदरीत सांगायचं कारण म्हणजे घाटातून कोकणात कोकणात उतरणाऱ्या अनेक अनेक घाटवाटा आहेत. या घाटा ह्या घाटवाटामधली ही एक अशी घाटवाट आहे की ही पुणे जिल्हा म्हणजे जुन्नर, कल्याण आणि मुरबाड हा ज्या परिसरामधला व्यापारी ही एक घाटवाट आहे. आपण आता आपला ट्रेक पूर्ण झाला आहे, आपण आता परतीच्या प्रवासाला लागतोय.
भेटू पुढच्या प्रवासात एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय.